नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बघा, शासनानं एक गट एकत्रीकरण योजना आणली होती की जे सर्वे नंबरचे गट पडले होते एकोणीसशे ऐंशी एकोणीसशे एकोणऐंशी ऐंशी ला. ही योजना आल्याच्या नंतर सध्या जे काही प्रकरण आहे शेतकऱ्यांच्या भांडणाचे कोर्टामध्ये किंवा कोर्ट कचेरीमध्ये, याचं मूळ कारण जे आहे, सगळ्यात जास्त भांडणं लागण्याचं मूळ कारण आहे ही गट एकत्रीकरण योजना. ही गट एकत्रीकरण योजना आल्याच्या नंतर लोकांचे उलट भांडणं कमी होण्याऐवजी याचे भांडणं वाढलेले, कारण की ह्या योजनेनं एवढ्या मोठा घोळ घालून ठेवलेला आहे. ह्या योजनेमुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या मालकीच्या शेती दुसऱ्याच्या नावावर गेलेले आहे. काही काही ठिकाणी काय झालेलं आहे, त्यांची मूळ जमीन जी होती सर्वे नंबरला पुढे त्याच्या नावावर कमी जमीन आलेली आहे, त्याची बाकीची जमीन दुसऱ्याच्या नावावर गेलेली आहे. त्याच्यानंतर दुसरा काय प्रॉब्लेम झालेला आहे, बऱ्याचशा ठिकाणी असे प्रॉब्लेम झालेले आहे की आज रोजी सात बारावरती नाव शेतकऱ्याचं एक आहे आणि त्याच्याकडे ताबा दुसऱ्याच गटाचा आहे, म्हणजे आणि अद्यापपर्यंत त्यांना माहिती नाहीये. अशा बऱ्याचशा ठिकाणी झालेले आहे, म्हणजे ताबा एकीकडं आणि नाव दुसऱ्या गटामध्ये, असा सुद्धा प्रॉब्लेम झालेले. याच्यामुळं काय, ह्या योजनेमुळे बरेचसे भांडणं कोर्टामध्ये सध्या बरेचसे वाद सुरू आहे दिवाणी स्वरूपाचे. त्याच्यामुळे शासनाने काय केलं होतं, हे वाद कमी करण्यासाठी याच्यावर काहीतरी तोडगा काढावा या दृष्टिकोनातून शासनाने काय केलं होतं की बाबा असं जर कुठं जर घडलं असेल की एखाद्या व्यक्तीचा ताबा दुसऱ्या गटात आहे आणि त्याचा अं, सातबारावरती नाव दुसऱ्या गटात आहे, हे कधी कळलं बऱ्याचशा लोकांना. आता ही जी पीक पाणी आली होती माग, शासनाने काय केलं, आता ही पीक पाणी केलेली आणि तुम्ही जर त्या गटामध्ये जर गेले, गटामध्ये गेल्याच्या नंतर जर तुम्ही त्याच गटामध्ये गेल्याच्या नंतरच ई पीक पाणी करता येत तुम्हाला. तर तुम्ही जर दुसऱ्या गटामध्ये जर गेले आणि तुम्ही जर दुसऱ्या गटाची ई पीक पाणी करत असेल तर तुमची ई पीक पाणी होत नाही, ते लोकेशन मिसमॅच दाखवतं. मग अशा परिस्थितीमध्ये काय व्हावं लागलं की लोकांनी काय केलं, ई पीक पाणी करायला सुरुवात केल्याच्या नंतर त्यांच्याच गटामध्ये गेले आणि त्यांची ई पीक पाणी करायला लागले. तर त्यांना तेव्हा कळलं की ज्या गटामध्ये ते उभे त्या गटात त्यांची ई पीक पाणी होऊ शकत नाही, कारण की तो गट हा इथून अर्धा किलोमीटरवर आहे किंवा बऱ्याचशा तीनशे मीटरवरती आहे. त्यांना प्रश्न पडतो की मी माझ्या गटामध्ये उभा आहे, लोकेशन माझ्या गटाचं तिकडे कसं काय दाखवतो. तर ही जी चुकी झालेली आहे, ही चुकी झालेली आहे ऑन रेकॉर्डला जो गट आहे लोकेशनला तो गट तिकडे आहे, परंतु ह्या व्यक्तीकडं दुसऱ्याच गटाचा ताबा आहे. अशा बऱ्याचशा ठिकाणी अशा अडचणी आलेल्या आहे. मग त्या व्यक्तीने त्या दुसऱ्याच्या गटात जाऊन त्याची स्वतःची पीक पाणी केलेली की त्याला बऱ्याचशा लोकांना प्रश्न पडले की बाबा ही काय प्रकार आहे, माझ्या गटात जाऊन माझी पीक पाणी होत नाही, जोपर्यंत मी दुसऱ्या गटात जात नाही तोपर्यंत लोकेशन पकडत नाही पीक पाणीचं. तर याचं कारण असं आहे की तुमचा गट सातबारावरती वेगळ्या ठिकाणी आहे, तुमची वही ती वेगळ्या ठिकाणी आहे आणि तुमचं सातबारावरती नाव वेगळ्या ठिकाणी आहे. हे प्रॉब्लेम गट एकत्रीकरण योजनेपासून सुरू झालेले आहे आणि हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी शासनाने काय केलेलं आहे, असे जिथं जिथं अडचणी असन ते सोडवण्यासाठी शासनाने, महाराष्ट्र शासनाने एक सलोखा योजना आणलेली आहे. सलोखा योजना काय आहे, याच्यात काय तरतूद दिलेली आहे, तुम्ही कशा पद्धतीनं भांडण न करता समयरम्याने किंवा सामंजस्याने कशा पद्धतीनं तुमचा वाद मिटवू शकता या योजनेमध्ये तुम्हाला सविस्तर दिलेले आहे आणि अगदी कमी खर्चामध्ये तुम्ही हे करू शकता. ते सुद्धा नोंदणीकृत दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन ह्या गोष्टी करू शकता. तर बघा हे काय आहे, तुमच्या स्क्रीनवरती बातमी दिलेली आहे, ह्या योजनेसंदर्भामध्ये तुम्ही ती वाचू शकता किंवा मी तुम्हाला ती वाचून दाखवतो. बघा, शेत जमिनीचे जुने वाद मिटणार, सलोखा योजनेला दिली मुदतवाढ. ही योजना जुनीच आहे परंतु तिला सध्या आता मुदतवाढ देण्यात आलेली आहे. परंतु ह्या योजनेचा बरेचसे लोक फायदा घेत घेताना दिसत नाही मला. तर ह्या योजनेचा नक्की अशा लोकांनी फायदा घ्यायचा आहे ज्यांचा ताबा आणि नोंद वेगवेगळ्या सातबारावरती आहे किंवा दोन शेतकरी आहे त्यांचा त्यांची शेती माझ्या ताब्यात आहे, माझी शेती त्या ताब्यात आहे, परंतु माझं नाव ह्या गटामध्ये आहे, त्याचं नाव त्या गटामध्ये आहे. म्हणजे अशा पद्धतीच्या अडचणी बऱ्याचशा लोकांना झालेल्या आहे. तर तुम्ही त्या कशा पद्धतीने सोडू शकता बघा, याच्यामध्ये ह्या योजनेत दिलेले शेत जमिनीचा ताबा आणि वहिवाटीवरून निर्माण होणारे वाद प्रकरणे वर्षानुवर्षे न्यायालयात प्रलंबित राहून शेतकऱ्यांना मानसिक आणि आर्थिक त्रास सहन करावा लागतो. बघा, अशा वादावर समउपचाराने तोडगा काढण्यासाठी सुरू करण्यात आलेली सलोखा योजना शेतकऱ्यांसाठी दिलासादायक ठरत आहे. या योजनेला आता एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मागील वर्षी अनेकांनी यात सहभाग घेतला होता, परंतु तो सहभाग पाहिजे तेवढ्या प्रमाणात नव्हता. बघा, आता सलोखा योजना नेमकी काय आहे बघा, ही महसूल विभागाची योजना आहे ज्याने शेत जमिनीचा प्रत्यक्ष ताबा आणि कागदोपत्री नोंदी यामध्ये तफावत असलेल्या प्रकरणामध्ये सामंजस्याने तोडगा काढण्यासाठी संधी मिळते. परस्पर संमतीने शेत जमिनीची अदलाबदल करून वहिवाटी वाद संपवणे हा योजनेचा उद्देश आहे. म्हणजे थोडक्यामध्ये जर असं जर घडलेलं असेल तर ती शेती अदलाबदल पत्र जे की दुय्यम निबंधक कार्यालयामध्ये जाऊन तुम्ही करू शकता आणि कुठलंही भांडण तंटा न करता आपापली शेती आपल्या ताब्यातली शेती आपल्या नावावर करू शकता आणि त्याच्या ताब्यातली शेती त्याच्या नावावर करून देऊ शकता. अशा याच्यासाठीच विशेष करून ही योजना आणलेली आहे. याच्यामध्ये शुल्क किती भरावं लागतं तर बघा, इथे शुल्क भरून जमिनीची अदलाबदल करता येते तुम्हाला. तर किती, या योजनेअंतर्गत केवळ एक हजार रुपये नोंदणी शुल्क आणि एक हजार रुपये मुद्रांक शुल्क भरून शेतकऱ्यांना आपल्या ताब्यातील शेत जमिनीची अधिकृत अदलाबदल करता येते. कमी खर्चात कायदेशीर तोडगा मिळत असल्याने ही योजना शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरत आहे. म्हणजे याला पैसे सुद्धा जास्त खर्च करायची गरज नाही किंवा रजिस्ट्री सुद्धा करायची गरज नाही. याच्यामध्ये साधं तुम्ही जाऊन एक नोंदणीकृत आदला बदल आदला बदल पत्र करू करू शकता आणि त्याला फक्त दोन हजार रुपये खर्च लागणार आहे. याच्यानंतर बघा, याच्यामुळे काय होणार आहे, रक्तपाताला बसणारा आळा, म्हणजे जे काही भांडणं होते शेत जमिनीवरून होणारे कौटुंबिक वाद अनेकदा टोकाला जातात. काही ठिकाणी हे वाद हिंसक स्वरूपाचे धारण करतात. सलोखा योजनेमुळे समोपचाराने प्रश्न सुटत असल्याने कौटुंबिक तणाव कमी होऊन सामाजिक सलोखा प्रस्थापित होण्यास मदत होत आहे. वादग्रस्त जमीन वहिवाट आणि प्रस्तावित अदलाबदल स्पष्ट असावा. याच्यामध्ये सामंजस्याने तुम्ही अशा पद्धतीने करू शकता आणि याच्यामध्ये भांडण करायची गरज नाहीये. आता मुदतवाढ दिलेली ते संदर्भामध्ये तुम्हाला सांगितलं की ही एक जानेवारी दोन हजार सत्तावीस पर्यंत या योजनेला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळं ज्या शेतकऱ्यांचे असे प्रॉब्लेम आहे किंवा ज्या शेतकऱ्यांना अशा अडचणी आहेत किंवा ज्या शेतकऱ्यांचे ई पीक पाहणीमध्ये अशा अडचणी तुम्हाला समोर आलेले आहे, कारण की आता लोक बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हतं की एक्झॅक्टली हाच गट आहे का, आपला गट जो करतोय आपण, जो सातबारावर आहे तो आपलाच गट आहे का, अशा बऱ्याचशा लोकांना माहिती नव्हतं, जे की ई पीक पाहणीच्या स्वरूपामध्ये बऱ्याचशा लोकांना त्या गोष्टी कळलेल्या आहेत. किंवा त्याच्यामध्ये एकत्रीकरण जी काही गट एकत्रीकरण योजना होती त्या योजनेमध्ये सुद्धा अशा चुका झालेल्या आहेत. त्या चुका दुरुस्त करण्यासाठी सगळ्यांना सोपा मार्ग सरकारने या योजनेच्या माध्यमातून दिलेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही तुमची अदलाबदल पत्र करून तुमची शेती, तुमची जी ताब्यात शेती आहे तीच तुमच्या नावावरती सातबारावरती लावून घेऊ शकता आणि ह्यासाठीच ही योजना शासनाने आणलेली आहे. बघा, अशीच कायदेशीर माहितीसाठी जर तुम्ही जर नवीन असाल आपल्या चॅनलवरती, पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, फेसबुकवरती फॉलो करा आणि लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हे व्हिडिओ पोहोचा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा फायदा होईल. धन्यवाद.